THE NEWS LINE, अचूक वेधक.
रामकृष्ण हरी. संत सखू मंदिरामध्ये अतिशय भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह नुकताच साजरा झाला. गेल्या 8 तारखेला त्या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये मी गहिनीनाथ महाराज औसेकर, सहाध्यक्ष, श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे देवस्थान समिती पंढरपूर यांचे कीर्तन आयोजित केले गेले होते. पण शिवचैतन्य जागर हा परमादरणीय प्रातस्मरणीय गोविंदगिरी महाराज यांचा औसा येथे आमच्या घरीच, आमच्या संस्थानातच मोठा कार्यक्रम आयोजित केला गेल्याने मी या कीर्तनाला येऊ शकलो नाही. त्यामुळे आज श्री विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन, संत सखूंचे दर्शन व इथले जे सर्व ट्रस्टीज आहेत, व्यवस्थापक आहेत, आज त्यांना भेटण्यासाठी म्हणून आज मी इथं आवर्जून आलो. खरं तर आता सगळ्या या लोकांशी चर्चा झाली. या चर्चेमध्ये त्यांनी या जो मंदिराचा जीर्णोद्धार केला हे अतिशय कौतुकास्पद आहे. का कौतुकास्पद आहे? नवीन मंदिर बांधणं अतिशय खूप सोपं आहे, पण आज 350 वर्षाचं मंदिर, त्याला जतन, संवर्धन आणि संगोपन हे करणं अतिशय अवघड आहे. पण इथल्या सर्व ट्रस्टीजनी याला खूप चांगल्या पद्धतीनं या मंदिराची व्यवस्था केलेली आहे. आज इथं आल्यानंतर मन करारे प्रसन्न, सर्व सिद्धीचे कारण. इथं आल्यानंतर मन अतिशय तृप्त होतं, समाधान होतं. मी इथल्या सर्व ट्रस्टीजला मनापासून धन्यवाद देतो. रामकृष्ण हरी.
THE NEWS LINE, अचूक वेधक.